नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संगीत शारदामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना हे वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं. आता आपण नवीन वर्षात पदार्पण करतो आहोत. प्रत्येक घरात नवीन कॅलेंडर येणार आणि वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर लावल्याने त्याचे परिणामही दुप्पट चांगले होताना आपल्याला दिसून येतात. घरातील प्रत्येक गोष्टीसाठी योग्य दिशा सांगितलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार जर आपण प्रत्येक गोष्ट योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवली तर त्याचा परिणामही सकारात्मक मिळतो. वास्तूनुसार कॅलेंडर योग्य दिशेला लावल्याने घरात सुख समृद्धी येते. अनेकदा आपण घरामध्ये ज्या ठिकाणी जागा दिसेल त्या ठिकाणी कॅलेंडर लावतो. सर्वप्रथम घरातील जुने कॅलेंडर काढून टाकावे. जर जर तसेच ठेवले तर नवीन वर्षात नवीन गोष्टी करण्यासाठी ऊर्जा मिळत नाही. त्यामुळे जुन्या वर्षाचे कॅलेंडर घरात ठेवू नये. वर्ष बदलते तसे कॅलेंडरही बदलायला हवे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर, पश्चिम किंवा पूर्व दिशेला भिंतीवर कॅलेंडर लावणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेला कॅलेंडर लावल्याने प्रगती वाढते. पूर्व दिशेचा स्वामी सूर्य आहे आणि सूर्यदेवाची दिशा ही देखील पूर्व आहे. त्यामुळे घरातील कॅलेंडर पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला लावल्याने शुभ परिणाम दिसून येतात. प्रत्येक गोष्ट योग्य दिशेला लावल्याने त्याचे परिणाम सकारात्मक होतात. कॅलेंडर म्हणजे रोज आपले दिवस बदलताना आपण पाहतो आणि त्यानुसार आपली प्रगतीही होत असते. त्यामुळे योग्य दिशा आणि योग्य जागा पाहून वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर लावायला हवे, जेणेकरून आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी आणि संधी उपलब्ध होतील. श्री स्वामी समर्थ.